सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा जडावा. उपेक्षा नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हीच आता. गोपाल कृष्ण भगवान की जय. गोपाल कृष्ण श्रीमद भगवद्गीता अध्याय 12वा. 12व्या अध्यायामध्ये सांगतात की हे अर्जुना, हे अर्जुना, मला कसा भक्त आवडतो? तेव्हा भगवंत सांगतात की जो घोर भक्ती करणारा भक्त मला आवडत नाही, कारण की घोर अघोरी जो भक्ती करणारा भक्त आहे त्याची भक्ती कधी नाश पावन हे सांगता येत नाही. परंतु जो भोळा भक्त आहे, निष्काम भक्त आहे, जो मनपूर्वक भोळ्या श्रद्धेने माझी भक्ती करतो तो मला प्रिय आहे. जो कधी हर्ष मानित नाही, द्वेष करीत नाही, शोक करीत नाही, उत्कट इच्छा ठेवीत नाही आणि शुभ व अशुभ दोन्ही जे कर्म आहे त्या फलाचा त्याग करणारा, जो भक्तिमान, अभिमानी नको, जो भक्तिमान आहे तो मला प्रिय आहे. शत्रू व मित्र यांना सारखाच मानणारा आणि त्यांची बुद्धी दोन्हीविषयी हितबुद्धी सारखीच असावी. ज्याला मान अपमान याची खंत नाही, तो मनाला लावून धरीत नाही की आपला अपमान झाला. जो शीत वस्न, शीत आणि उष्ण, सुख आणि दुःख याला सारखं मानतो. दुःख आलं तरी चिंता करीत नाही, सुख झालं तरी चिंता करीत नाही, असा असक्तिरहित निंदा वस्तू ती सारखीच मानतो आणि असा विचारवान भक्त मला प्रिय आहे. ज्यावेळी जे असेल त्यात संतोष मानणारा, जैशी स्थिती आहे तैशा परी राहे, कौतुक पायी संचिताचे, असा भक्त मला प्रिय आहे. दुसऱ्यावर कधी अवलंबून न राहणारा, कोणाचा आश्रय न करणारा, स्थितप्रज्ञ आणि असा भक्तिमान पुरुष मला परमेश्वराला आवडतो. जो श्रद्धावान ईश्वरपरायण असून सांगितलेले धर्मरहस्य रूपी अमृत सेवन करीतात आणि त्याचे आचरण चांगले असते, असा भोळा भाबडा भक्त मला परमेश्वराला प्रिय आहे, असं भगवंत अर्जुनाला या 12व्या अध्यायामध्ये सांगतात. गोपाल कृष्ण भगवान की जय.